आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. अंत्यविधीवरून परतणाऱ्यांवर काळाचा घाला, भरधाव ट्रकनं अनेकांना चिरडलं, पाच जणांचा मृत्यू. नगर कल्याण महामार्गावर आळेफाटा इथं भीषण अपघात झालाय. भरधाव ट्रक रस्ता सोडून अंत्यविधीवरून परतणाऱ्या लोकांमध्ये घुसला. या अपघातात पाच जण ठार झाल्याची प्राथमिक माहिती आहे, तर दहा जण गंभीर जखमी आहेत. जखमींवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मृतांमध्ये लहान मुलांचाही समावेश आहे. जुन्नर तालुक्यात गुळांचवाडी शिवारात ही घटना घडली. शुक्रवारी सकाळी साडे अकराच्या सुमारास हा भीषण अपघात झाला. नगरकडून भरधाव वेगात येणाऱ्या या ट्रकने महामार्गावरील आठ ते दहा वाहनांना धडक दिली. जखमींना आळेफाटा येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. पुढील तपास पोलीस करत आहेत. स्थानिक नागरिक झाले आक्रमक. भरधाव ट्रकने नागरिकांना चिरडल्यामुळे प्रचंड संतापाची भावना आहे. स्थानिकांनी या अपघाताबद्दल संताप व्यक्त करत आंदोलन सुरू केल्याची माहिती आहे. गावातील व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर त्यांचा अंत्यविधी आटपून लोक परत येत होते, त्यावेळी हा अपघात घडला.